अखिल भारतीय ब्राह्मण सभा शाखा धामणगाव रेल्वेच्या वतीने दिनांक दहा मे शुक्रवारला श्री परशुराम जन्मोत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आले. अक्षय तृतीयेला भगवान परशुरामजींच्या जन्मोत्सवानिमित्त धामणगाव शहरात श्री परशुराम जन्मोत्सव समितीतर्फे टिळक चौकातील श्री मारुती देवस्थान येथे सकाळी नऊ वाजता श्री परशुरामजींच्या मूर्तीचे पूजन व आरती, तसेच दुपारी बारा ते चार श्री महावीर भवन मुख्य बाजार ओळ येथे श्री परशुराम महिला मंडळद्वारा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. सायंकाळी सात वाजता श्री महावीर भवन येथे भव्य भजन संध्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. भजन संध्या या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येत महिला, पुरुष, बालक व मुली यांनी सहभाग घेतला होता. भगवान परशुराम, श्री श्यामबाबा, श्री हनुमानजी, श्री राम भगवान त्याचप्रकारे अनेक देवांचे भक्तिगीत सादर करण्यात आले होते. हजारोंच्या संख्येत भक्तांनी भक्तिसंगीत कार्यक्रमाचा लाभ घेतला. कार्यक्रमाची सांगता श्री परशुराम भगवंताच्या आरतीने करण्यात आली. सोबतच भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. श्री परशुराम भगवंताचा प्रसाद हजारो भक्तांनी घेतला. धामणगाव नगरीतील तसेच परिसरातील समाजबंधू भगिनींनी भगवान परशुरामजींच्या जन्मोत्सवानिमित्त आयोजित धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून कार्यक्रम पार पाडला. श्री परशुराम जन्मोत्सव समिती अखिल भारतीय ब्राह्मण सभा धामणगाव रेल्वेच्या सर्व भक्तांनी कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले होते. AS NEWS महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.
पार्वती के पूत गजानन, पार्वती चरण आंखों के पानी, बहुत खुश है प्रभु के काम आए हैं, बहुत खुश है मेरे आंसू प्रभु के काम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में भगवान परशुराम।
आनंद है ऐसे जीने में. गणपतये नमो नमः, सिद्धिविनायक नमो नमः, अष्टविनायक नमो नमः, गणपति बाप्पा मोरया. गण गणपतये नमो नमः, सिद्धिविनायक नमो नमः, अष्टविनायक नमो नमः.
भगवान की शब्दों पे ध्यान दीजिए. बजवा दिया बजरंग वाला ने, बजवा दिया अंजनी के लाला ने. क्या बजवाया?
आओ जी गजानन देखने, देखने प्रभु आओ, प्रभु आओ, आओ जी गजानन आओ, आशीर्वाद बरसाओ.